हिंदवी परिवाराची पन्हाळा पावनखिंड पावसाळी पदभ्रमंती मोहीम शिवचित्रकार डॉक्टर शिवरत्न शेटे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या शिवमय अशा वातावरणामध्ये पार पडली.
मोहिमेची सुरुवात विविध घोषणा देत नरवीर शिवा काशीद आणि बाजीप्रभू देशपांडे यांच्या पुतळ्यास अभिवादन करून करण्यात आली. मसाई पठार इथं पन्हाळा ते पावनखिंड ऐतिहासिक घटनेचा पूर्वार्ध शिवव्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे यांच्या वाणीतून सर्व शिवभक्तांना ऐकायला मिळाला. यंदाच्या पावसाळी पदभ्रमंती मोहिमेत महाराष्ट्रातून जवळपास 550 शिवभक्तांनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील साधारणतः 150 शिवभक्त होते. सोलापूर, पंढरपूर, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, वाशिम, अमरावती, कोल्हापूर, नागपूर, बुलढाणा, नाशिक, ठाणे, बीड यासह राज्यभरातील अनेक शिवभक्त सहभागी झाले होते. 3 दिवसांच्या कालावधीत 54 किलोमीटर अंतर पार करायचं होतं. यामध्ये पहिला मुक्काम खोतवाडी इथं तर दुसरा मुक्काम पांढरेपाणी या गावी होता. या प्रवासात डोंगर, जंगलं, गुंठा अर्ध्या गुंठ्याच्या शेती आणि त्यामध्ये प्रामाणिकपणे घाम गाळणारे शेतकरी बांधव, वाड्या वस्त्यांवरील शाळांमध्ये जाणारे विद्यार्थी आणि त्यांच्या बोलण्यात दिसणारा प्रामाणिकपणा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रामाणिक काळ या मातीत आजही दिसत होता. एकूणच मोहिमेचा संपूर्ण अनुभवच विलक्षण होता, असं सहभागी शिवभक्तांनी सांगितलं. राष्ट्रप्रथम वंदे मातरम या ब्रीदवाक्यावर हिंदवी परिवाराची वाटचाल असते. या मोहिमेच्या माध्यमातून शिवविचारांची आठवण होऊन युवक व्यसनमुक्त व्हावेत तसंच राष्ट्रबांधणीचं कार्य करण्यासाठी प्रेरित व्हावेत हा मुख्य उद्देश आहे. मोहिमेचा उत्तरार्ध पावनखिंड इथं डॉक्टर शिवरत्न शेटे यांनी सांगितला आणि मोहिमेची सांगता झाली. या मोहिमेत राज्यमंत्री बच्चू कडू, आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्राचे अध्यक्ष ओमप्रकाश शेटे आपल्या परिवारासह सहभागी झाले होते. याप्रसंगी डॉक्टर सुप्रज्ञा शेटे, मोहीम सरनोबत संभाजी भोसले, महेश शिंदे, धारेश्वर तोडकरी, अर्चना शिंदे, सोमनाथ शिंदे, तुषार अवताडे, भूषण बापट, दिलीप मेसरे, विजय पोखरकर, ॲडव्होकेट महेश जगताप, परशुराम कोकणे, शंभू लेंगरे, समाधान अवताडे, नितीन सुकरे, सचिन भोसले, दादू कांबळे, संतोष शेटे, अजय भोयर आदींनी विशेष परिश्रम घेतले. बाजीच्या हौतात्म्यानं पावन झालेल्या पावनखिंडीतील मातीनं कपाळावर टिळा लावून हिंदवी परिवार सोलापूर जिल्हा प्रमुख म्हणून सोमनाथ शिंदे यांची तर शहर प्रमुख म्हणून तुषार आवताडे यांची नियुक्ती संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शिवरत्न शेटे यांनी केली.